आहेत आणि चांगली मॅच होईल यात काही शंका नाही आहे. ज्या प्रकारे सचिन गिरी यांनी सांगितलं होतं की हे मैदान कोपरीचं मैदान UTKARSH DIVA टीमला भरपूर लकी ठरलेलं आहे. काव्य 11 ट्रॉफी झाली होती त्यावेळेस या टीमने ट्रायंग्युलरमध्ये प्रवेश केला होता आणि आज मात्र घरच्या टीमला, आयोजक टीमला मात्र पराभूत करून ते क्वार्टर फायनलमध्ये दाखल झालेले आहेत. चांगली मॅच पाहायला मिळेल आपल्याला, यात काही शंका नाही आहे. सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये विराज मडवी आणि त्याच्या समवेत यश पाटील ही यंगस्टर जोडी मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते. आपण पाहतोय. त्याचबरोबर आपण पाहतोय जयजी भोईर यांचाही खऱ्या अर्थाने मी आभार व्यक्त करतो, ज्याने मात्र एक मोलाचा वेळ आमच्या या स्पर्धेला दिला, त्याबद्दल आपला आम्ही आभार व्यक्त करतो. फिटनेसवरती भरपूर लक्ष केंद्रित करतायत ते. सचिन गिरी आम्हाला सांगतायत की 15 किलो तब्बल त्यांनी वजन कमी केलं आणि फिटनेस असणं भरपूर महत्त्वाचं आहे. आपण पाहतोय तेही सध्या आमच्या व्यासपीठावरती उपस्थित आहेत, त्यांचाही मी पुन्हा एकदा सरचं स्वागत करतो. चांगली माहिती आमच्यापर्यंत सचिन गिरी यांनी पोहोचवली आहे. मॅचला करणारा सुरुवात सध्या चर्चेत असणारा गोलंदाज अशू 11 कुमार 11 तुर्भे टीमचा आपण पाहतोय मिस्टर अभि. चला मॅचला करूया सुरुवात. दोन्ही टीम्सला भरपूर साऱ्या शुभेच्छा आम्ही देतोय. ही मॅच जिंकल्यानंतर तुम्ही एक ट्रॉफी निश्चितप्रमाणे आपल्याकडे झुकून द्याल. दोन्ही टीम्सला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पहिला ball Abhi right arm over the wicket. पहिलाच बॉल भन्नाट वेगाने. ही कला, ही ताकद आहे या गोलंदाजाची ज्याची चर्चा आम्ही सातत्याने करत आलो आहे. अशू 11 कुमार 11 तुर्भे टीमचा हा अभि, ज्याने मात्र प्रभावित केलेला दिव्याच्या मैदानापासून ते गोठवलीच्या मैदानामध्ये, मग नंतर जुगावच्या गावदेवी मैदानामध्ये आणि आज आणि कालच्या दिवसामध्ये ज्यांनी अभिराजा गाजवला. अभि स्ट्रायकर गोलंदाज आहे आणि भूषण पाटीलला माहिती आहे भरपूर भरोसा दाखवला या गोलंदाजावरती, यंगस्टर खेळाडू आहे. पुन्हा एकदा भरपूर वेगाने हा बॉल टाकला गेला होता. डिक्लेअर रिझन मध्ये एक रन मिळणार आहे UTKARSH DIVA या टीमला. टीमची धावसंख्या 2 धावा धावफलकावरती सध्या आपण पाहतोय. पहिल्या बॉलवरती जर पाहिली तर एक बॉल आतापर्यंत झाला आणि 3 धावा धावफलकावरती लागल्यात. 0+1 अशा 2 धावा मिळाल्यात या बॉलवरती. अभि पुन्हा एकदा तयार होतोय. यश पाटील, मोठं चॅलेंज आहे. पुन्हा एकदा चांगला चेंडू आपल्याला पाहायला मिळाला. राहुल कांबळे आपण पाहतो त्या ठिकाणी आहेत. एक रन कंप्लीट झाली आहे. रनिंग मिड विकेट चांगली आहे या मैदानावरती आपण पाहतो. या खेळपट्टीवरती UTKARSH दिवा तालमेल खूप चांगला आहे. अश्व 11 कुमार 11 तुर्भे संघ अजूनपर्यंत तरी अपराजित आहेत. सचिन गिरी कोणत्याच टीमने अजूनपर्यंत पराभूत केलेला नाहीये. रबर बॉल हंगामाला सुरुवात झाली अश्व 11 कुमार 11 तुर्भे टीमला. यावेळेस लेगस्टंपच्या बाहेर आपण पाहतो व्हाईट बॉल टाकला गेला, नियंत्रण नाहीये. लाईन लेंथ टप्पा जर व्यवस्थित पडला ना तर हा फलंदाजाला हलून सुद्धा देत नाही गोलंदाज. थोडा भन्नाट पेसने हा गोलंदाजी करतोय गोलंदाज. पुन्हा एकदा भरपूर वेगाने हेमंत पाटीलचा कौतुक करावा लागेल. खूप चांगले विकेट किपिंग आपल्याला पाहायला मिळते हेमंत पाटील यांच्या माध्यमातून. आतापर्यंत चेंडू झाले या ओव्हरचे 3 आणि टीमची धावसंख्या धावफलकावरती 6. यावेळेस पुन्हा एकदा चांगला फटका आहे कव्हर रिजनला. या मैदानाची खासियत आहे, आउटफील्ड मध्ये बॉल थांबत नाहीये, बॉल दन दन करत बाउंड्री लाईनच्या बाहेर UTKARSH दिवा टीम साठी आलाय पहिला चौकार. लाजवाब फटका पाहायला मिळाला आपल्याला फलंदाज यश पाटील यांच्या बॅटमधनं. एक्स्ट्रा कव्हरला क्रॅकिंग चौकार पाहायला मिळाला. या धावा भरपूर महत्वाच्या आहेत. अभिच्या ओव्हरमध्ये रन्स येणं भरपूर महत्वाचं आहे. UTKARSH दिवा टीमलाही माहिती आहे, जर अभिच्या ओव्हरमध्ये रन्स आले तर कदाचित मोठ्या टार्गेटकडे आम्ही वाटचाल करू शकतो. सध्या भूषण पाटील चांगल्या फॉर्ममध्ये आहे, त्याच्या बॅटला बॉल व्यवस्थित लागतोय. काल 6 बॉलमध्ये 6 षटकार ठोकलेत. यावेळेस भन्नाट पेसने, भन्नाट वेगाने आणि 22च्या माध्यमातून एक धाव मिळणारा. या बॉलला 6 धावी संख्येमध्ये कन्वर्ट करणं थोडंसं कठीणच आहे, कारण की एवढ्या पेसने फलंदाज बीट होऊ शकतो, जेणेकरून बॉल स्टिकर एंडला लागून वरती उभा राहू शकतो. मैदानाच्या आतमध्ये कॅचची संधी जाऊ शकते. पेसला कन्वर्ट करणं 6 धावसंख्येमध्ये थोडंसं कठीणच आहे. टीमची धावसंख्या धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळते 11 धावा. आतापर्यंत चेंडू शिल्लक आहे, शेवटचा एक. 11 धावा धावफलकावरती, विकेट अजूनपर्यंत एकही गमावलेली नाहीये. म्हणजे चांगली सुरुवात झाली आहे UTKARSH दिवा या टीमची. अभि पुन्हा एकदा तयार होता. यश पाटील समोर आपल्याला पाहायला मिळाले यावेळेस डिक्लेअर रिजनमध्ये एक सिंगल रन, चांगली धावसंख्या या ओव्हरमध्ये जमवलेली आहे UTKARSH दिवा टीमने. अभिच्या ओव्हरमध्ये 12 धावसंख्या जमवलेल्या आहेत UTKARSH दिवा टीमने. यश पाटीलने चांगलं चॅलेंज केलं अभिच्या पेसला आणि त्याच्यानंतर आता विराज मडवीची तयारी असणार आहे. अरे मागच्या मॅचमध्ये चांगली बॅटिंग केली होती.
काव्या 11 कोपरी टीमच्या अगेन्स्ट, परंतु ती मॅच जी आहे ना ती पूर्णपणे कोपरी टीमच्या हातामध्ये होती. प्रदीप ठाकूर यांनी जागा कदाचित बदलली, थोडेसे निराश होते प्रदीप ठाकूर देखील, कारण की घरच्या मैदानावरती घरचा संघ जर जिंकला ना तर अजून जल्लोष वाढतो, प्रेक्षकांची गर्दीही वाढते. परंतु चूक झाली, बालाला स्ट्राईकवरती आणणं भरपूर गरजेचं होतं. या अनुभवाच्या गोष्टी आहेत, जर तुमच्याकडे अनुभव कमी असेल तर अशा छोट्या मोठ्या चुका होत असतात क्रिकेटमध्ये. हेमंत पाटील आलाय गोलंदाजीसाठी, आपण पाहतोय पहिला बॉल हेमंत पाटील यांचा भन्नाट वेगाने सरळ विकेट किपरच्या हातामध्ये विराज मडवी यांच्यासाठी आपण पाहतोय. हा बॉल डॉट बॉल आपल्याला पाहायला मिळतो. पहिल्या ओव्हरमध्ये अभिनय धावा केला, खर्च 11 आणि त्याच्यानंतर मात्र हेमंत पाटीलने चांगली सुरुवात केलेली आहे. पुन्हा एकदा राईट आर्म ओव्हर the विकेटने यावेळेस पुन्हा एकदा भन्नाट वेगाने रबर बॉल हंगामामध्ये या गोलंदाजांनी प्रभावित केलेला. फलंदाजांना थोडंसं कठीण होत चाललंय अश्रू 11 कुमार 11 तुर्भे टीमच्या अगेन्स्ट खेळण्यासाठी. या टीमला अजूनपर्यंत कोणी पराभूत केलेला नाहीये. अपराजित संघ अश्रू 11 कुमार 11 तुर्भे संघ. दिव्याच्या मैदानापासून सुरुवात झालेला त्यांचा प्रवास या हंगामाचा अजूनपर्यंत कोणत्याच टीमने थांबवलेला नाहीये. तो कारनामा UTKARSH दिवा संघ करेल का? ताकद आहे UTKARSH दिवा या टीमकडे. हेमंत पाटील पुन्हा एकदा होतील तयार राईट आर्म ओव्हर the विकेटने. यावेळी समोरच्या दिशेला लॉंग ऑन बाउंड्री लाईनच्या बाहेर विराज मडवीच्या बॅटमधनं आलाय लाजवाब षटकार. या षटकाराची गरज होती, संघर्ष करत होता या षटकारासाठी. पहिले दोन बॉल हेमंत पाटीलचे, तिसरा बॉल ओव्हर पिच बॉल होता आणि रबर बॉल क्रिकेटमध्ये जर ओव्हर पिच बॉल तुम्ही टाकाल तर फलंदाज सोडणार नाहीयेत. बॉल सीमारेषा पार षटकार, 6 धावा. टीमची धावसंख्या पुढे जात असताना टोटल धावा 19, 19 रन स्कोर कार्डवरती. चांगल्या धावसंख्येकडे वाटचाल करत असताना UTKARSH दिवा संघ त्यांनी मात्र भरपूर वर्ष या नवी मुंबई टेनिस क्रिकेटवरती अभिराज्य गाजवला. यावेळेस पुन्हा एकदा आपण पाहतोय त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक आहेत, एक सिंगल रन. लॉंग ऑनला पुन्हा एकदा हा फटका खेळला होता विराज मढवीने. पुन्हा एकदा यश पाटील आपल्याला पाहायला मिळतात स्ट्राईकवरती. अभिला चांगल्या रीतीने फेस केला यश पाटीलने. आता हेमंत पाटीलला फेस करायचा, हेमंत पाटीलच्या फेसला फेस करायचा. राईट आर्म the wicket पुन्हा एकदा. यावेळेस लाजवाब फटका एक्स्ट्रा कव्हरला यश पाटीलचा धमाका, बॉल सीमा रेषा पार षटकार आलाय. हेमंत पाटील वरती या ओव्हर मधला दुसरा षटकार ठोकलाय. UTKARSH दिवा आता मात्र चांगल्या स्थितीमध्ये आपल्याला पाहायला मिळते. टीमची धावसंख्या टोटल धावा 26, 26, 26 धावा टोटल धाव फलकावरती लागल्यात. हेमंत पाटील यांच्यावरती मात्र प्रहार करायला सुरुवात केलेली आहे. एक षटकाराला विराज मडवीच्या बॅटमधनं आणि त्याच्यानंतर स्ट्राईक रोटेट झाल्यानंतर यश पाटीलने एक्स्ट्रा कव्हरला.
यावेळेस शरीराचा वेध घेत असताना टप्पा चांगला, लाईन लेंथही बदलली हेमंत पाटीलने. हा अनुभव आहे जितके वर्ष हा कुमार 11 तुर्भे टीमच्या सोबत जोडला गेला. भूषण पाटील असेल, मग रवी म्हात्रे जे अनुभवी खेळाडू आहे त्यांचा अनुभव मात्र घेत असताना आपण पाहतोय. या अगोदरचा बॉल जर पाहिला तर ऑफस्टंपच्या बाहेर टाकला होता, त्याला एक्स्ट्रा कव्हरला अगदी इझिली षटकार ठोकला. त्याच्यानंतर मात्र टप्पा बदलला. आपण पाहिलं तर लेग स्टंप जवळ जर पाहिलं तर गोलंदाजी केली, शरीराचा वेध घेत असताना ऑन साईडला खेळण्यासाठी भाग पडला आणि शेवटच्या बॉलवरती आले एक सिंगल रन. टीमची धावसंख्या 10 फलकावरती, टोटल धावा 27 धावा 10 फलकावर लागल्या, 27. शेवटचा षटक शिल्लक आहे. तर शेवटच्या ओव्हरमध्ये कोणता गोलंदाज येईल? 27 धावा 10 फलकावरती लागल्यात. मागच्या मॅचमध्ये जर पाहिलं तर 34 ते 35 धावांचं टार्गेट ठेवलं होतं कोपरी टीमच्या अगेन्स्ट या UTKARSH दिवा टीमने, परंतु 6 बॉलमध्ये 6 धावसंख्या रोखणारा गोलंदाज यश पाटील सध्या तुम्ही त्याला बॅटिंग करताना पाहताय. त्याने 6 बॉलमध्ये 6 धावसंख्या डिफेंड केल्या कोपरी टीमच्या अगेन्स्ट. याच मागच्या अगोदर 27 झाल्यात या मागच्या सामन्यामध्ये आणि आज मात्र खूप चांगला खेळ तो साकारतोय. गोलंदाजीसाठी गोलंदाज आपल्याला पाहायला मिळतोय राकेश आला, टीमचा कॅप्टन आहे. चला गोलंदाज होतोय तयार Rakesh, right up over the wicket. चला पहिलाच बॉल पुन्हा एकदा आपण पाहतोय यश पाटील यांच्यासाठी थांबवलं गेलं विराज मढवीला. पहिला बॉल निर्धाव पाहायला मिळतोय. राकेश गोलंदाजीसाठी आहे. सध्या राकेश या टीमचा कॅप्टन झाला आणि की तो जेव्हापासून नाणेफेकीसाठी आलाय तो तेव्हापासून चांगले संकेत झालेत अश्विन आणि कुमार तुर्भे टीमसाठी. सध्या तोच गोलंदाजीसाठी आपल्याला पाहायला मिळतो. यावेळेस पुन्हा एकदा पाहतो पेसने बीट झाला. आपण पाहतो क्षेत्ररक्षक आहे त्या ठिकाणी, बॉल बाउंड्री लाईनच्या बाहेर चाललाय. ठोकायचा होता ऑन साईडला मिड विकेट स्क्वेअर लेगला, परंतु हा बॉल चाललाय एक्स्ट्रा कव्हरला, बॉल सीमारेषा पार. हा महत्वपूर्ण चौकार आलाय टीम UTKARSH दिवा या टीमसाठी. यश पाटील आणि विराज मडवीची लाजवाब भागीदारी. भूषण पाटील थोडासा मात्र आता चाच पडतायत की काय, कारण की आता इथून फिल्डिंग चांगली सेट करावी लागणार आहे. यावेळेस पुन्हा एकदा भन्नाट वेग आपल्याला पाहायला मिळाला गोलंदाजाचा. भूषण पाटील यांचा मात्र काल उल्लेख आम्ही केला होता. काल ते विकेट किपर होते तेव्हाही सांगत होते की बॉल पेसने बीट होईल फलंदाज, ऑन साईडला मारायला जाईल तो डीप पॉईंटला एक्स्ट्रा कव्हरला बॉल जाऊ शकतो. यावेळेस पुन्हा एकदा समोरच्या दिशेला खेळले आहेत. नमित पाटील त्या ठिकाणी आहेत. एक रन कंप्लीट झालेली आहे. एक या धावसंख्येवरती थांबावा लागणार आहे आता. टीमची धावसंख्या 10 फलकावरती, टोटल धावा 32 झालेले आहेत. बॉल झाले या ओव्हरच्या अजूनपर्यंत 4, 2 बॉलचा खेळ अजूनपर्यंत शिल्लक, म्हणजे 4 बॉलमध्ये फक्त 5 धावा खर्च केल्या ओव्हरमध्ये राकेश या गोलंदाजाने. शेवटचे 2 बॉल अजूनपर्यंत शिल्लक आहेत. गोलंदाज होतील पुन्हा एकदा तयार. यावेळेस पुन्हा एकदा चांगला फटका स्क्वेअर कट करण्याचा प्रयत्न विराज मढवी यांचा. एक सिंगल रन, टीमची धावसंख्या 33, 33 धावा.
यश पाटीलला माहिती आहे इथून एखादा षटकार, एक षटकार भरपूर महत्वाचा असेल या बॉलवरती. 40 धावा आम्ही ताकद आहे आमच्या गोलंदाजीमध्ये, थांबवू शकतो कुमार इलेव्हन तुर्भे टीमला, परंतु या गोलंदाजाने मात्र चांगलं कमबॅक करून दिलंय कुमार इलेव्हन तुर्भे टीमला. गोलंदाज होतील पुन्हा एकदा तयार. समोर आहेत विराज मढवी. चला शेवटचा बॉल, चेंडू हवेमध्ये आहे. भूषण पाटील चेंडूच्या खाली धावत आहेत. रोमांस लँडमध्ये बॉल पडेल. एक रन कंप्लीट झाले, दुसरीचा प्रयत्न आणि 2 धावा कंप्लीट झाल्या. तिसरीचा प्रयत्न करतात आणि तिसरी धाव घेत असताना मात्र ही पार्टनरशिप तोडलेली आहे. इनिंगच्या शेवटच्या बॉलवरती पार्टनरशिप तोडलेली आहे. टीमची धावसंख्या टोटल धावा धावफलकावरती 35 धावा आणि 36 धावसंख्येचा आव्हान आहे कुमार इलेव्हन तुर्भे टीमला. या मॅचमध्ये मजा येईल यात काही शंका नाही आहे. चांगली मॅच होईल. 36 धावा चेस करण्यासाठी की भूषण पाटील आणि नमित पाटील ही जोडी मैदानाच्या आतमध्ये उतरेल. आणि तोपर्यंत आम्ही विनंती करतोय टीम नेरुळ 11 नेरुळ टीमचे कॅप्टन आणि त्याचबरोबर वाशी रॉयल्स टीमचे कॅप्टन आपण त्वरित नाणेफेकीचा कॉल करण्यासाठी यायचं आहे. नेरुळ 11 नेरुळ टीमचे कॅप्टन आणि वाशी रॉयल्स या टीमचे कॅप्टन प्लीज विनंती करतोय आपण त्वरित नाणेफेकीचा कॉल करण्यासाठी मैदानाच्या आमच्या व्यासपीठावरती यायचं आहे. मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय आणखीन एक चांगली मॅच जिथे मात्र 36 धावसंख्येचा पाठलाग अश्वी 11 कुमार 11 तुर्भे टीमला करायचा आहे. फाईट देईल UTKARSH दिवा संघ, यात काही शंका नाही आहे. राहुल कांबळे, नमित पाटील, भूषण पाटील, हेमंत पाटील, बॅटिंग लाईनअप तर तगडी आहे, परंतु संघर्ष मैदानाच्या आतमध्ये चांगला करावा लागणारा. मागच्या मॅचमध्ये 34 धावा डिफेंड करणारा संघ UTKARSH दिवा सहजासहजी हार मानणारा संघ नाही आहे. तगडी मॅच होईल.
चला टॉससाठी या. सिद्धेश कडू वरती या.
चला नाणेफेकीचा कॉल केला जाईल. उत्तम दादा यांना विनंती करतोय, चला नाणेफेकीचा कॉल करून घ्या. आता वरिष्ठ ज्येष्ठ तुम्हीच आहात या व्यासपीठावरती, तुमच्या हस्ते आम्ही नाणेफेकीचा कॉल करणार आहोत. एका बाजूला नेरुळ 11 नेरुळ टीमचे कॅप्टन सिद्धेश कडू, दुसऱ्या बाजूला वाशी रॉयल्स टीमचे कॅप्टन हमजा खान आपल्याला पाहायला मिळणार इन ॲक्शनमध्ये. चला हमजा खान कॉल करतील. टेल्स तर काय आला, हेड, हेड आला आणि नेरुळ 11 नेरुळ टीमने टॉस जिंकलेला.
चला नेरुळ 11 नेरुळ संघ जुगावची मॅच विसरून आता नवीन सुरुवात करतील, कारण की ऑलमोस्ट ती मॅच जिंकलेली होती. एका चेंडूने मात्र तो सामना पराभूत झाले नेरुळ 11 नेरुळ संघ. आणि मागची मॅच या मैदानावरती अशीच झाली होती. 6 बॉलमध्ये 6ची गरज असताना UTKARSH दिवा टीमच्या यश पाटीलने त्या धावा डिफेंड केल्या होत्या. जुगावच्या मैदानावरती 12 बॉलमध्ये 12 धावसंख्येची गरज असताना साई सागर युनायटेड ऐरोली टीमला चांगली फाईट देत राहुल म्हात्रेने फक्त 2 धावसंख्येचं षटक टाकलं. शेवटच्या ओव्हरमध्ये 10 धावा ठेवल्या आता, परंतु सामना जिंकता आलेला नाहीये. परंतु या स्पर्धेमध्ये एक नवीन सुरुवात करायला पाहतील. एका दिवसामध्ये 2 स्पर्धा कित्येक संघ खेळतात, कारण की नवी मुंबई टेनिस क्रिकेटमध्ये सध्या 2 स्पर्धा चालू आहेत. एक लफडा चषक जुगावच्या मैदानावरती आणि त्यानंतर या कोपरीच्या मैदानावरती ओम साई चषक. आणि कालच चर्चा झाली होती, स्वप्नील ठाकूर सचिन गिरी यांच्याशी चर्चा झाली होती आणि ते सांगत होते गेले 3 वर्ष झाले लफडा चषक आणि ओम साई चषक ही या स्पर्धांची डेट जी आहे ना ते एकाच दिवशी आलेली आहे. म्हणजे ज्यावेळेस लफडा चषक होतो त्यावेळेस ओम साई चषक होतो. असे गेले 3 वर्ष झाले की लफडा चषकाची डेट आणि ओम साई चषकाची डेट ही सेम असते. आता पाहूयात फायनलिस्ट कोण होतील. कालच्या दिवसामध्ये कुमार 11 तुर्भे टीमने क्वालिफाय केलंय ट्रायंग्युलरमध्ये आणि आज पुन्हा एकदा दुसरी ट्रॉफी एका दिवसामध्ये उचलायचा पुन्हा एकदा कारनामा करतील का, ते त्यांच्यासाठी नवीन नाही आहे. हा कारनामा भरपूर वेळा आशू 11 कुमार 11 तुर्भे टीमने केलेला. पुन्हा एकदा ती संधी आहे, एका दिवसामध्ये 2 ट्रॉफ्या मिळवण्याचा हक्क मात्र या कुमार 11 तुर्भे टीमला मिळेल का. संग्राम रणावरे आलेत गोलंदाजीसाठी. एक भन्नाट गोलंदाज आहे, भन्नाट पेस आहे. समोर नमित पाटील. पहिला बॉल, पहिलाच बॉल, बॅटची एज लागली आहे की काय? यस लागली आहे, मोठा धक्का दिलाय नमित पाटील. फॉर्म पासून झगडतोय, बॅटला बॉल स्पर्श झाला आणि विकेट किपर राहुल साळवीचा एक अप्रतिम झेल आपल्याला पाहायला मिळालाय. पहिला ब्रेक थ्रू मिळवून दिलाय गोलंदाज संग्रामने. संग्राम रणावरे मोठा मासा जाळ्यामध्ये अडकलाय. नमित पाटील थोडासा फॉर्म पासून झगडतोय, बॅटिंग चांगली करतो नमित पाटील, परंतु काही मॅचमध्ये बॅटला बॉल जास्त प्रमाणामध्ये लागलेला नाही. संघर्ष मैदानाच्या आतमध्ये चालू आहे. मैदानाच्या आतमध्ये आणखीन एक यंगस्टर खेळाडू चाललाय जो फिल्डिंग करत असताना मात्र या अश्विलन कुमारलन तुर्भे टीममध्ये पदार्पण केलं आणि त्याच्यानंतर मात्र आज तुम्ही पाहताय त्याची प्रगती. नंबर क्रमांक 3 वरती भूषण पाटीलच्या समेत बॅटिंगसाठी आला. एक काळ होता फक्त फिल्डिंगसाठी कुमार 11 तुर्भे टीममध्ये खेळायचा आणि खेळाडू चांगले असले की टीममध्येही जागा मिळायची नाही राहुल कांबळेला, परंतु आज नंबर क्रमांक 3 वरती हा खेळाडू आहे संग्राम रणावरे. या गोलंदाजाला फेस करणं थोडंसं कठीण जाणार आहे.
Right arm round the wicket. यावेळी समोरच्या दिशेला what a shot, Rahul कांबळेच्या पाठपदनं आलाय. घणाघाती प्रहार, चेंडू सीमारेषा पार. अशू 11 कुमार 11 तुर्भे टीमसाठी आलाय षटकार. षटकार आलाय अशू 11 कुमार 11 तुर्भे या टीमसाठी. पहिलाच बॉल फेस करत असताना अंडरआर्म बॉक्स क्रिकेटमध्ये तर लाजवाब खेळाडू आहेच हा, परंतु ओव्हरआर्म बॉल क्रिकेटमध्ये त्याने भरपूर प्रगती केलेली आहे, त्याचा उल्लेख आम्ही सातत्याने करत आलोय. राहुल कांबळेने सुरुवात फक्त केली होती या टीममध्ये क्षेत्ररक्षक म्हणून आणि तीही जागा मिळाली तर, अन्यथा हा खेळाडू बाहेरच असायचा, स्क्वॉडमध्ये असायचा. परंतु आज त्याची प्रगती पहा. हे भूषण पाटीलने घडवलेले खेळाडू आहेत. 6 धावा धावफलकावरती. संग्राम रणवरे थोडासा दडपणामध्ये असणार आहे. खेळपट्टी जर पाहिली तर आता थोडीशी सुखी आपल्याला पाहायला मिळते. ॲडव्हान्टेज थोडासा कमी झाला आहे, परंतु UTKARSH DIVA टीमचा लक एवढा चांगला आहे ना, मागच्या मॅचमध्ये आपण पाहिलं त्यांना. शेवटच्या क्षणी पाऊस आला. 6 बॉलमध्ये 6ची गरज असताना पाऊस मैदानाच्या आतमध्ये आला होता. यावेळेस पुन्हा एकदा चांगला चेंडू पाहायला मिळाला, परंतु भरपूर उंच हा बॉल. व्हाईट बॉल +1 ताकीद दिली आहे गोलंदाजाला. राहुल साळवी तुम्ही विकेट किपरच्या भूमिकेमध्ये पाहताय. त्याचा कदाचित UTKARSH DIVA टीमने विचार केला असेल की राहुल साळवी यांच्याकडे आहे उंची जास्त आणि उंची जास्त असल्या कारणामुळे राहुल साळवी हा बेस्ट किपर होऊ शकतो टीमचा आणि ते ठरवत मात्र तो चांगली किपिंग करतो आपल्या टीमसाठी. अमोलजी काळुंद्रे आणि विकासजी पाटील समाजसेवक यांचा मी सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. टीमची धावसंख्या धावफलकावरती धावा लागल्यात 8. बॉल आतापर्यंत झाल्यात या ओव्हरचे 3. पुन्हा एकदा यावेळेस चांगला फटका, वा what a shot, काय फटका एक्झिक्यूट केलाय. पॉइंटच्या डोक्यावरनं राहुल कांबळेच्या बॅटमधनं आलाय हा धमाका. राहुल कांबळेच्या तुम्ही शरीर यष्टीवरती जाऊ नका, शरीर यष्टी जरी बारीक असली परंतु त्याचे फटके भरपूर ताकदीचे असतात. आणखीन एक बॉल सीमारेषा पार. राहुल कांबळे या ओव्हरमध्ये दुसरा षटकार. मनसेचे कार्यकर्ते विकासजी पाटील यांचा आम्ही पुन्हा एकदा सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. यावेळेस मिस टाइम स्ट्रोक आपल्याला पाहायला मिळतोय. नोमान्स लँडमध्ये बॉल पडेल भरपूर वेगाने आणि मुक्याच्या क्षणी हा बॉल आतमध्ये थांबवला आलाय, कारण की हा बॉल जर हातातनं निसटला असता ना तर भरपूर इझी झाला असतं. आम्ही म्हटलं होतं ना बॅटिंग लाईनअप तगडी आहे. अश्विन 11 कुमार 11 तुर्भे संघ. राहुल कांबळेने जो इम्पॅक्ट टाकलाय ना या टीममध्ये, यावेळेस शराचा वेध घेत असताना या बॉलवरती रन मिळणार नाही. टीमची धावसंख्या 10 फलकावरती टोटल धावा आपल्याला पाहायला मिळतात 16 धावा. षटक क्रमांक पहिला संपला आणि 16 धावा तब्बल 10 फलकावरती. आता येणारे चेंडू आहेत 12 आणि 12 चेंडूमध्ये 20 धावसंख्येची गरज आहे. मॅच अजूनपर्यंत संपलेली नाही आहे, मॅच अजून दोन्ही बाजूने सुरू आहे, परंतु ही जोडी जी आहे ना ती जोडी पहिला मोडीत काढावी लागणार आहे. ही जोडी पहिला तोडावी लागेल, कारण की दोन्ही फलंदाज अश्विन 11 कुमार 11 तुर्भे टीमचं इन्फॉर्म आहेत. भूषण पाटील आणि दुसऱ्या बाजूला राहुल कांबळे. भूषण पाटील आपल्याला पाहायला मिळतात. अभिमान आपल्या नवी मुंबईचा असा एकमेव खेळाडू ज्याने मात्र दुबईमध्ये जाऊन 10 PL ची स्पर्धा जिंकलेली as a captain, successful captain. कतारमध्ये जाऊन देखील कॅप्टन्सी करत असताना तिथे देखील ट्रॉफी उचलली आहे. हनान प्रीमियर लीगमध्ये देखील कॅप्टन्सी केलेली आहे आणि अभिमान वाटतो भूषण पाटील नवी मुंबईचा. आणि तो सध्या आपण पाहतोय क्रीजवरती. फॉर्म पासून झगडत होता. ही टीम कोलॅप्स झाली होती, ही टीम फॉर्म पासून झगडत होती, परंतु तमाम नवी मुंबईकरांच्या मनामध्ये पुन्हा एकदा ताहीद झालेला हा संघ उंच भरारी घ्यायला तयार आहे. दुसऱ्या बाजूला UTKARSH दिवा संघ, ज्यांच्यासाठी हा मैदान भरपूर लकी आहे. चांगली बॅटिंग त्यांनी केली आहे. गोलंदाजी करत असताना संग्राम रणावरे थोडेसे महागडे ठरलेत. गोलंदाज होतील पुन्हा एकदा तयार. यश पाटील आलेत, मागच्या मॅचचा हिरो. 6 बॉलमध्ये 6 धावा डिफेंड करणारा गोलंदाज 12 बॉलमध्ये 20 धावा डिफेंड करण्यासाठी आलाय. समोर भूषण पाटील आहे. यावेळेस भूषण पाटील यांच्यासाठी शॉर्ट बॉल टाकला गेला होता. बॅटची एज कदाचित होती, कारण की यश पाटील थोडेसे नाराजगी व्यक्त करत असताना बॅटला बॉल स्पर्श झाल्यानंतर विकेट किपर राहुल साळवी यांच्या हातातनं हा बॉल सुटला. त्याच्यानंतर एक सिंगल रन. आता 11 मध्ये बनवायचे आहेत 19 धावा. 11 चेंडू आणि 19 धावसंख्येची गरज आहे या मॅचमध्ये अश्विन 11 कुमार 11 तुर्भे टीमला. यावेळेस पुन्हा एकदा एक सिंगल रन मिळणार आहे. डिक्लेअर. 10 बॉलमध्ये आता 18 करायचे आहेत. 10 चेंडू 18 धावसंख्येची गरज आहे. मॅचमध्ये काही घडू शकतं. एक विकेट जर आली ना UTKARSH दिवा संघ मजबूत स्थितीमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. ती विकेटची गरज आहे. भूषण पाटील किंवा राहुल कांबळे, एक विकेट. 10 बॉल 18ची गरज असताना कोहिनूरच्या बाटपात आलाय. स्टँड अँड डिलिव्हरचा फटका, भूषण पाटीलच्या बाटपातनं षटकार. 6 धावा. आता 9 बॉलमध्ये 12ची गरज आहे. पुन्हा एकदा तो कारनामा करायला तयार आहेत भूषण पाटील आणि कुमार 11 तुर्भे टीम. एका दिवसामध्ये 2 ट्रॉफ्या उचलतील का? हा कारनामा अगोदरही केला आहे, हे नवीन नाही आहे या टीमसाठी, परंतु हा अभिमान वाटतो. त्याचबरोबर पाहताय मनीष पाटील यांचं या ठिकाणी आगमन झालंय, त्यांचा मी सरचं स्वागत करतोय. 9 बॉल 12ची गरज.
यावेळी चेंडू हवेमध्ये आहे, मिस टाइम झालाय, काही फरक पडत नाहीये. हा रबर बॉलचा फॉर्मॅट आहे. भूषण पाटीलला माहिती आहे, जरी बॉल स्टिकर एंडला लागला तरी तो बाउंड लाईनच्या बाहेरच जाणार आहे. मॅच झाली आहे क्लिअर. 8 बॉलमध्ये 6 रनची गरज आहे आता. दिव्याच्या मैदानामध्ये चॅम्पियनशिप पटकावली, गोठवलीच्या मैदानावरती चॅम्पियन झालाय संघ, जुगावच्या मैदानावरती ट्रँग्युलर मध्ये पोहोचलाय आणि आता मात्र कोपरीच्या मैदानावरती ट्रँग्युलरच्या अगदी जवळ आहे. 8 बॉलमध्ये 6ची गरज आहे. यावेळेस समोरच्या दिशेला खेळलेत, गॅपमध्ये बॉल आहे, भूषण पाटीलचा वार. हा उत्कर्ष दिवा संघ झालाय थोडासा थंडगार. आता 2 रनची गरज आहे. 7 बॉल आणि 2 धावसंख्येची गरज आहे. अशू 11 कुमार 11 तुर्भे संघाने पुन्हा एकदा एक विक्रम नवा तयार केलाय जुगावच्या मैदानावरती ट्रायंग्युलर मध्ये. आणि पुन्हा एकदा आपण पाहतोय त्यांना एका दिवसामध्ये 2 ट्रॉफ्या उचलायचा कारनामा करतील का? नोमान्स लँड मध्ये बॉल पडणारा. एक रन कंप्लीट झाली आहे, बॉल बाउंड्री लाईनच्या बाहेर. अशू 11 कुमार 11 तुर्भे संघ एका दिवसामध्ये 2 ट्रॉफ्यांचा हकदार तर नक्की बनणार आहे, परंतु तो क्रमांक कितवा असेल त्याची वाट संध्याकाळी पाहावी लागणार आहे. आता पाहूयात संध्याकाळी.